धाराशिवच्या सराईत चोरट्याच्या मुसक्या आवळल्या, सोन्याचे दागिने जप्त, गुन्हा कबूल. धाराशिव शहरात गेल्या काही दिवसांपासून घरफोड्यांच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अचूक माहितीच्या आधारे कारवाई करत सराईत घरफोडी करणाऱ्या चोरट्याला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. या कारवाईचं मार्गदर्शन अपर पोलीस अधीक्षक शफकत आमना, ज्या सध्या अतिरिक्त पदभार पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत आहेत, यांनी केले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन खटके, अमोल मोरे, पोलीस हवालदार जानराव समाधान वाघमारे, नितीन जाधवर, पोलीस नाईक बमन जाधवर, चालक मेहबूब अरब, पोलीस अंमलदार प्रकाश बोईनवाड, विनायक दहीहंडे तसेच पोलीस हवालदार मनोज जगताप यांच्या पथकाने ही धडक कारवाई केली. तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदारांच्या मदतीने आरोपी परसू लक्ष्मण चव्हाण, राहणार जुना बस डेपो पाठीमागे, पारधी पिढी, धाराशिव या शिवाजी चौक येथे ताब्यात घेण्यात आले. प्रारंभी उडवाउडवीची उत्तरे देणाऱ्या आरोपीला विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्याने घरफोडीचा गुन्हा आपल्या चुलत भावासोबत दत्ताबाबू चव्हाण मिळून केल्याची कबुली दिली. आरोपीकडून 2 तोळे 8 ग्रॅम वजनाचे सुमारे 2,52,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. चौकशी दरम्यान त्याने सांगितले की पैशाची गरज असल्याने हे दागिने विकण्यासाठी तो घेऊन निघाला होता. आरोपीस आणि जप्त केलेला मुद्देमाल धाराशिव शहर पोलीस ठाण्यात पुढील कारवाईसाठी सोपविण्यात आला असून ही कारवाई उल्लेखनीय ठरली.